पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय महिलेवरती बलात्कार करणाऱ्या दत्ता गाडेला शिरूरमधून ताब्यात घेण्यात आलं. पुणे पोलिस आणि गुनाटच्या गावकऱ्यांनी मिळून केलेल्या सर्च ऑपरेशन नंतर दत्ता गाडेला 70 तासांनंतर हाती लागला. यानंतर त्याला आज शिवाजीनगरच्या कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयानं दत्ता गाडेला पोलीस कोठडी सुनावली. यावेळी कोर्टामध्ये सरकारी वकील आणि आरोपीच्या वकिलांनी अनेक मोठा युक्तिवाद मांडला. नेमकं सुनावणीवेळी काय घडलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत, परंतु त्याआधी महत्त्वाचं म्हणजे कॉमस्कोरनुसार आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 वेबसाईट ठरलेली आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी तसेच ब्रेकिंग न्यूजसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. तर स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय महिलेवरती अत्याचार करणाऱ्या दत्ता गाडेला शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. दत्ता गाडेचे वकीलपत्र वाजिद खान बेडकर यांनी घेतलं होतं. त्यांनी गाड्याची बाजू कोर्टामध्ये मांडली. शिवाजीनगर कोर्टात TS गोगावलेंच्या समोर ही सुनावणी झाली. खरं तर ही सुनावणी दुपारी होणार होती, पण पुणे पोलिसांनी कोर्टासमोर सुरक्षेच्या कारणास्तव VC घेण्यात यावं असा अर्ज केला होता. मात्र दत्ता गाडेच्या वकिलांनी त्याला कोर्टात हजर करण्याची मागणी केली होती आणि त्यानंतर पोलिसांनी उशिरा त्याला कोर्टामध्ये हजर केलं. दरम्यान यावेळी पुणे पोलिसांनी 14 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी कोर्टासमोर केली. तरुणीवरती 2 वेळा बलात्कार झाला, ती घाबरली होती, आरोपीने तिला बस चालक असल्याचं सांगितलं असं पोलिसांनी कोर्टात सांगितलं. तपास अधिकारी युवराज नांद्रे यांनी सुनावणी दरम्यान म्हटल्याप्रमाणे 25 फेब्रुवारीला स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली. आरोपीनं कंडक्टर म्हणून पीडितेशी संवाद साधला, त्यानं बस दाखवली, बसमध्ये अनेक लोक असल्याचं त्यानं भासवलं, पण बस पूर्णपणे रिकामी होती. यानंतर तरुणीनं विनंती केली, मला बाहेर सोडा, मात्र जबरदस्तीनं आरोपीनं तिच्यावरती अत्याचार केले, मारहाण करून 2 वेळा लैंगिक अत्याचार केले आणि अत्याचार करून तो पळून गेला. या प्रकरणी अनेक CCTV footage आम्ही तपासल्याचं पोलिसांनी सांगितलं. दत्ता गाडे याला अटक केली आहे. आरोपी अत्यंत सराईत आहे. मोबाईल बंद करून तो फिरत होता. त्याच्यावरती अनेक गुन्हे देखील दाखल आहेत. त्याच्यावरती एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. तसेच मोबाईल, कपडे जप्त करायचे आहेत. या प्रकरणात त्याचा इतर कोणी साथीदार आहे का याचा देखील तपास करायचा आहे. त्याने कुणाकडे आसरा घेतला होता याचा देखील तपास करायचा आहे. त्यासाठी आरोपींची 14 दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी पोलिसांनी यावेळी केली. पोलिसांसोबतच सरकारी वकिलांनी देखील यावेळी युक्तिवाद मांडला. आरोपींवरती दाखल असलेल्या 6 गुन्ह्यांपैकी 5 गुन्ह्यात तक्रारदार महिला आहेत, त्यामुळे त्याच्या महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे हे स्पष्ट होते असं सरकारी वकील म्हणाले. या गुन्ह्यामुळे समाजात तीव्र पडसाद उमटले आहेत, त्यामुळे हा गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. यानंतर आरोपी दत्ता गाडेचे वकील वाजिद खान यांनी युक्तिवाद केला. आरोपीच्या वकिलांकडून 2 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी आरोपीच्या वकिलांनी काही युक्तिवाद मांडले, ज्यानुसार चेहरा हा त्याचा टीव्हीवरती दाखवला गेला. पोलिसांनी सोशल मीडिया ट्रायल केली, एवढा गंभीर गुन्हा नाही, मुलगी स्वतःहून बसमध्ये गेली, कुठलाही अत्याचार झाला नाही आणि दोघांमध्येही सहमतीने शारीरिक संबंध झाले. यावेळी पीडितेने प्रतिकार केला नाही असा युक्तिवाद दत्ता गाडेच्या वकिलांनी केला.
तसेच आरोपी दत्तात्रय गाड्याच्या जीविताला धोका आहे आणि गाड्याचा भाऊ त्याच्यासारखा दिसतो, पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतल्याचा हा मुद्दा देखील गाड्याच्या वकिलांनी मांडला. यानंतर दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्टाने आरोपी दत्ता गाडेला पोलीस कोठडी सुनावली. त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी म्हणजेच 12 मार्च पर्यंत ही पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यामुळे आता पोलीस चौकशीमध्ये काय समोर येते, कोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.